आचारसंहिता लागू झाली आहे, पण तरीही आचारसंहितेच्या नियमांना पायदळी तुडवून पनवेल नवी मुंबईच्या हद्दीतील ऑर्केस्ट्रा बारमध्ये रात्री उशिरापर्यंत धिंगाणा आणि अश्लील प्रकार सुरू आहेत. विशेष म्हणजे आचारसंहितेमध्ये जमावबंदीच्या आदेशांना केराची टोपली दाखवून पोलिसांच्या संगनमताने नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या हद्दीतील डान्सबार चालकांनी समाजविघातक प्रकार सुरू ठेवलेले आहेत. वारंवार तक्रारी होऊन देखील त्याविरुद्ध कारवाई करण्याऐवजी उलट पोलिसांनी येथील अश्लील आणि समाजविघातक प्रकारांना पाठबळ दिल्याचं दिसून येत असून पोलिसांना हप्ता पोहोच होत असल्यामुळे पोलीस कारवाई करत नाहीत. पण निवडणूक आयोग देखील कारवाई का करत नाही? निवडणूक आयोगाला काही घबाड पोहोचलं का? असा प्रश्न प्रहार जनशक्ती पक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी उपस्थित केलेला आहे. आचारसंहिता ही फक्त सामान्य माणसांसाठीच लागू आहे का? येथील लेडीज डान्स बार चालकांचे निवडणूक आयोगाशी लागेबांधे आहेत का? असाही प्रश्न ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी उपस्थित केलाय. इथे ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली भलताच धिंगाणा आणि समाज विघातक प्रकार सुरू असून या परिसरात अश्लीलतेने कळस गाठलेला असून भविष्यात हा परिसर रानबाजार म्हणून ओळखला जाण्याची भीती सुज्ञ नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस महासंचालक यांच्याकडे वारंवार तक्रारी दाखल होऊ नये या प्रकरणी कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे यामध्ये खूप मोठी सेटिंग असल्याचं स्पष्ट होत चाललंय. या बेकायदा जुगाराच्या धंद्यांना पायबंद कोण घालणार असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. परिणामी निवडणूक आयोग तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि पोलीस महासंचालक यांनी या प्रकरणी विशेष पथक तयार करून हे बेकायदा जुगार क्लब कायमचे बंद करावेत अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे सरचिटणीस ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी केली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.